सायकलने थेट वैष्णव देवीपर्यंत प्रवास करण्याचा दृढ संकल्प 5 जणांनी मनात ठरविला. त्याच प्रवासाला धारणी शहरातील 5 सायकल स्वारांनी अखेर बुधवारी सुरुवात केली. धारणी पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांनी हिरवी झेंडी दाखवून 5 जणांना शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेकांनी हजेरी लावून 5ही सायकल स्वारांना पुढील प्रवासाकरिता शुभेच्छा दिल्या.
जर आपल्या मनात दृढ इच्छा आणि संकल्प एक वेळी ठरविला तर तो जिज्ञासाने पूर्ण सुद्धा होऊ शकतो. असाच संकल्प आणि निश्चय धारणी तालुक्यातील 3 सायकलस्वारांनी केलाय. आपल्याला सायकलने वैष्णवदेवी मंदिरपर्यंत प्रवास करून दर्शन घ्यायला जायचे असा मनात तिघांनी ठरवले आणि बुधवारी याच संकल्पाला मोठ्या आनंदात सुरुवात केली. धारणी शहरातील लाला महाराज जोशी व अशोक भागवत व त्यांचे 3 मित्रांची बुधवारी सायकलने वैष्णवदेवी यात्रेला सुरुवात केली. धारणी ते वैष्णोदेवी पर्यंत लांब अंतराला सायकल प्रवासाला सुरुवात करण्यात आली. यावेळी शेकडो नागरिकांनी 5 सायकल स्वारांना पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या. या दरम्यान धारणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार अशोक जाधव यांनी हिरवी झेंडी दाखवून यात्रेला सुरुवात करून त्यांनी सुद्धा शुभेच्छा दिल्या.